करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मुंबईसह महाराष्ट्राला पावसाचा जोरदार तडाखा. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढला आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात नुकताच पावसाचा मोठा फटका बसलेला असतानाच हवामान विभागाने आता पुन्हा चार दिवसांसाठी जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून त्यामुळे राज्याच्या संकटात भर पडली आहे. आजपासून सुरू होणाऱ्या पावसाची तीव्रता पुढील चार ते पाच दिवस कायम राहणार असल्याने प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. संपूर्ण राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. काही अंशी मुंबईकरांना दिलासा मिळणार असला तरी अनेक भागात सखल भागात पाणी साचल्यामुळे संकटांनाही सामोरे जावे लागणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर या भागात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस झाला आहे. हे प्रमाण आता दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे संकटात भर पडली आहे. जय किसान भाजी मार्केटबाबतची सुनावणी पुन्हा लांबणीवर. जय किसान भाजी मार्केटबाबत गुरुवारी होणारी सुनावणी न्यायालयाने पुन्हा लांबणीवर टाकली आहे. यावर कोणताच निर्णय न घेता सुनावणी तहकूब केली आहे. त्यामुळे जय किसान व्यापाऱ्यांना पुन्हा एकदा न्यायालयाच्या सुनावणीची प्रतीक्षा करावी लागणार आहे. जय किसान भाजी मार्केटच्या शेतकरी आणि व्यापारी वर्गाने आपले आंदोलन सुरू ठेवले आहे. मात्र न्यायालयाच्या सुनावणीची प्रतीक्षा आता करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. जय किसान भाजी मार्केटचा लँड यूज बदल आदेश यासह व्यापाऱ्यांचा व्यवसाय परवाना कृषी उत्पन्न बाजार समिती खात्याकडून रद्द करण्यात आला आहे. यावरून जय किसान भाजी मार्केट व्यापाऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. यावर सुनावणी होती ती गुरुवारी होणार होती, मात्र ती देखील पुढे ढकलण्यात आल्यामुळे आता व्यापाऱ्यांना पुन्हा एकदा प्रतीक्षा करण्याची वेळ आली आहे.
श्री दुर्गामाता दौडीमध्ये युवतींचाही लक्षणीय सहभाग. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित नवरात्रोत्सवात होत असलेल्या श्री दुर्गामाता दौडीमध्ये पाचव्या दिवशीची सुरुवात बसवेश्वर चौक खासबाग येथील दुर्गादेवी मंदिरात झाली. श्री दुर्गामातेच्या आरतीने यावेळी सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले शशिकांत धामणेकर तसेच रवी जाधव यांच्या हस्ते श्री दुर्गामाता दौडीचा ध्वज चढवण्यात आला. त्यानंतर प्रेरणा मंत्र म्हणून आजच्या दौडीला सुरुवात करण्यात आली. जनगणतीमध्ये आले तांत्रिक अडचणींचे विघ्न. कर्नाटक सरकारकडून जातीनिहाय जनगणती मोहीम हाती घेण्यात आली असली तरी त्यासाठीचा ॲप सदोष असल्यामुळे अनेक कुटुंबांना गणतीपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ योग्य ती कार्यवाही करण्याची जोरदार मागणी केली जात आहे. या संदर्भात असे अनुभव अनेक नागरिकांना आले असून सरकारच्या या गणतीमध्ये तांत्रिक अडचणींनी समस्या निर्माण केल्याचे दिसून आले आहे. शैक्षणिक व आर्थिक निकषांवरील जातीनिहाय गणनेसाठी प्राथमिक शाळांच्या शिक्षक व शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर कामासाठी त्यांच्या मोबाईलमध्ये प्रत्येक कुटुंब आणि त्या कुटुंबातील सदस्यांची माहिती असलेला ॲप डाउनलोड करण्यात आला आहे. तथापि सध्या जनगणनेसाठी घरोघरी फिरणाऱ्या शिक्षिकांच्या त्या ॲपमध्ये बऱ्याच कुटुंबांच्या नोंदी सापडत नसल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे नाराजी व्यक्त होत आहे. घरांच्या I D नंबरमध्ये देखील तफावत असल्यामुळे हा प्रकार घडत आहे. याचे उदाहरण देखील कपिलेश्वर कॉलनीत आढळून आले आहे. सत्तर घरांपैकी फक्त एकाच घरातील कुटुंबाची माहिती ॲपवर उपलब्ध झाली आहे. परिणामी उर्वरित घरातील कुटुंब आणि त्यातील सर्व सदस्यांना गणतीपासून वंचित राहावे लागले आहे. याबाबत प्रांताधिकारी तसेच जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात येणार असल्याची माहिती येथील नागरिकांनी दिली आहे. कार पार्किंग येथील समर्थ मंदिरात आगळी वेगळी आरास. बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवनी पादुका मंदिरामध्ये वेगळ्या प्रकारची आरास करण्यात आली होती. नवरात्रीच्या उत्सवानिमित्त विविध स्वरूपातील आरास दररोज करण्यात येत आहे. शुक्रवारच्या दिवशी एक्कावन्न वस्त्रांची म्हणजेच ब्लाऊज पीसचा वापर करून आरास करण्यात आली होती. ही आरास लक्षवेधी ठरली होती. ही आरास पाहण्यासाठी भक्तवर्गाने या ठिकाणी मंदिराला भेट दिली होती. दहावीच्या परीक्षा शुल्कात यंदापासून पाच टक्क्यांची वाढ. कर्नाटक माध्यमिक शिक्षण व मूल्यांकन मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून दहावी परीक्षेसाठी विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात पाच टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. शासनाच्या आदेशानुसार दरवर्षी पाच टक्के शुल्कवाढ लागू करण्याचा निर्णय घेतला गेला होता. त्यानुसार यावर्षीच्या नोंदणीसाठीही नवीन दर निश्चित करण्यात आले आहेत.
शालेय शिक्षण व मूल्यांकन मंडळाकडून प्रत्येक वर्षी परीक्षेसाठी हजारो विद्यार्थी नोंदणी करतात. यामध्ये सामान्य प्रवर्गासह पुन्हा परीक्षा देणारे, विषय सुधारणा घेणारे तसेच खासगी उमेदवारांचा समावेश असतो. शासनाने मागील काही वर्षापासून परीक्षा शुल्कात वार्षिक पाच टक्क्यांची वाढ लागू करण्याची मोहीम राबवली आहे. त्यानुसार आता पुढील वर्षासाठी पाच टक्क्यांची वाढ लागू राहणार आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.